झुंजार न्यूज महाराष्ट्र.
माण तालुक्यात घडली धक्कादायक घटना. 17 वर्षीय तरुणीचा विहिरीत पडून मृत्यू. म्हसवड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या पळशी येथील एका 17 वर्षीय तरुणीचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. ही घटना पळशी माळीखोरा शिवारात घडली. आदिती धनाजी देवकुळे असे मृत तरुणीचे नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पळशी तालुका माण येथील माळीखोरा येथील भोगलेच्या शिवारात असलेल्या विहिरीत आदिती धनाजी देवकुळे वय 17 वर्ष राहणार पळशी माळीखोरा ही विहिरीतील पाण्यात पडून बुडून मयत झाली आहे, अशी तक्रार महादेव धर्मा देवकुळे राहणार पळशी यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार DP Khade यांनी सहकार्यासह घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून म्हसवड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DP Khade करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.